कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. PSI, STI, तलाठी, ASO इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज 100% मार्काची टेस्ट, रोज 4 तास क्लास. क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची 100% हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, 8208816784, 9890910541. पत्ता चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. जत तालुक्यात म्हैसाळ योजनेच्या लकडेवाडी येथील पाईपा कमी गेजच्या वापरल्यामुळे ठेकेदार मोहन जंगम यांच्या विरोधात गुन्हा दाखल. जत तालुक्यात म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत लकडेवाडी परिसरात 6 kg square centimetre ऐवजी 4 kg square सेंटीमीटरची पाईप वापरल्याने चौकशीत स्पष्ट झाले आहे. ठेकेदार मोहन जंगम यांनी शासनाची 10,59,240 रुपयाची फसवणूक केल्याचे समोर आले. ठेकेदाराने शासनाची फसवणूक केल्याची फिर्याद कार्यकारी अभियंता अजिंक्य भारत जाधव यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली असून आमदार गोपीचंद पडळकर यांनी यापूर्वी जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. त्याची गंभीरतेने दखल घेऊन हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणूक प्रकरणी ठेकेदार मोहन कल्लय्या जंगम, शिवशक्ती कंस्ट्रक्शन, शांतिवन कॉम्प्लेक्स, नेमिनाथ नगरजवळ विश्रामबाग, सांगली यांच्या विरोधात उमदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जत तालुक्यात गेल्या 3 वर्षापासून म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे काम सुरू आहे. तालुक्यातील दुष्काळी भागाला हे पाणी देण्याचे काम सुरू होते. मात्र लकडेवाडी येथे निकृष्ट पाईप व खुदाई कमी झाल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांनी 26 मार्च 2025 रोजी मंत्रालयात झालेल्या जलसंपदा विभागाच्या आढावा बैठकीत याची तक्रार मंत्री विखे पाटील यांच्याकडे केली होती. निकृष्ट दर्जाच्या पाईपा असून याची चौकशी करण्याची मागणी केल्यानंतर या चौकशीला या ठिकाणी गती मिळाली होती. त्यानुसार मुख्य अभियंता हनुमंत गुणाले यांनी कार्यालयीन चौकशीचे आदेश दिले होते. लकडेवाडी येथील बंदिस्त पाईपलाईनमध्ये शासनाच्या निविदाप्रमाणे 180 mm व्यासाच्या 6 kg square सेंटीमीटरच्या पाईपा पुरवठा करणे, वापरणे, अंथरणे असे नमूद असताना ठेकेदारांनी 180 mm व्यवसायाचा 4 kg square सेंटीमीटरची पाईप वापरलेले निदर्शनास आले. निविदामधील दोन्ही पाईपा दराच्या तफावतीप्रमाणे 10,59,240 रुपये रकमेची शासनाची फसवणूक केली आहे. त्यांच्या विरोधात उमदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाले आहे. जत तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेच्या अनेक पाईपा अशा पद्धतीने असून या संपूर्ण पाईपलाईनची चौकशी करण्यात यावी अशी मागणी जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना, दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पाण्याच्या या पाईपामध्ये ठेकेदाराने अतिशय निकृष्ट दर्जाच्या या पायपा टाकून शेतकऱ्याच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार केला असून त्यांना गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करावी व नुकसान भरपाई भरून काढावी अशी मागणी या तालुक्यातील अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.